काय घातलाय? मेथीची भाजी ना?
हा, मेथीची भाजी घातली.
अरे मला जमताला पारे बोंबलाच्या कालवायची देते काय करून?
हा, मग करा ना मग. आता लय दिवस आहे झालं खाल्ला नाही का काय त्याच्यानंतर.
आता मग कुठं बोंबील आणलं होतं? लय दिवसाला आणलं नव्हतं ना घरात.
हा, घरात नव्हतं. आता आपण दोन, एक माळकरी एक वैसान, त्याच्यामुळे आणती नाही जास्त.
हां, मग आज मस्तपैकी बोंबलाचा रसा बी करून थोडासा.
हा. नमस्कार भावा बहिणीनो. तर चला, आज आदित्यच्या दादाला लई बोंबलाचा देणं आलाय, म्हणजे बोंबलाचा कालवण करायची. मग आता आपल्याला त्यासाठी कांदा कापायची थोडासा. तर हे दोन कांदा घेतलं ती. मग ते करतात कधी कधी, मग मी देते करून. तशी मी काय खात नाही म्हणा, माळकरी आहे. तर मग कराय काय अडचण नाही, मग मी देते करून.
आणि मित्रांनो, रामदाची आई जरी माळकरी ना, ती खात नाही ना, पण मग मस्त करते कालवण नाही का. मला येतं करता, पण मग आपला काय गरीब माणसाचा मित्रांनो, एवढा खास नाही, मग तीच देते बनवून. घे कांदा कापून. हे आधी ती सुरी दी सुरी आधी ते ना मित्रांनो, ते सुरी पा मध्ये मध्येच राहतो तो, गी सुरीच गी यास नाही का.
दे रे भाऊ. आडवा कापू का उभा?
नाही, उभाच काप ना, आपला साधा आडवाच काप. आपली काय रसाच बनवायचे ना. आज काय बाजारातून सगळाच मटेरियल आणलाय ना, भाजीपाला.
हा हा, मग आता उरुस काय ग परदर्शन होता आज.
हम्म.
मग पोरांची लय हाऊस, गी गाड्या गी घोड्या. त्या तिकडे जेसीबी आणलाय तो टाकला मोडून लगेच.
हे असा करते जगात कांदा कापायला. <laughs> ते पहा आधी आधी ते पहा मित्रांनो, तर मध्ये मध्ये येतोय ना.
कापऱ्या
चला असो. काप मग कांदा.
दे बा.
एकदम झणझणीत रसा झाला पाहिजे बरं का. लय दिवसांना ध्यान आलाय बुवा.
वयसानाचा थोडा तिखटच लागत आहे म्हणतात ना.
हम्म, हम्म, हम्म. पकडले दिवस झाला करत नव्हतं ना.
आता एकच माणसाला कालवण करायचे, मग हा एकच कांदा घेतलाय, त्याच्यात 2-3 कुटकं टाकलं बॉम्बलाचं का एक माणसाच्या वाट्याचा भरपूर होत आहे. तर चला मी आता आडवा कांदा कापून घेते असा.
आणि मित्रांनो इकडे पहा, आता रामदासची झाली फिटरकी गाडीची. आता जत्राला गेली म्हणजे प्रदर्शनला. रामदास गेला होता, त्याची आई गेली, आदित्य गेलता. आता पोरा सोरा आली म्हणजे गाड्या गोड्या ह्या त्या शिट्या ह्या पोरांचा राहतच नाही का मित्रांनो. त्या आधी त्याला काय त्या गाड्या टिकत आहेत, त्या मोडून टाकीत आहे. रामा अभ्यास करतो ना? हां, थोडासा अभ्यासाला बस. त्या गाडीचा आदित्यानं गाडी मोडली ना, मग त्याच्यामुळं मग रामदास बसले नीट करीत. हा घे पुस्तक, करा अभ्यास, तोवर स्वयंपाक होत आहे ना.
तर आपला कांदा कापून झालाय. त्या 2 टमाट्याचे त्या मस्त धुवून घेऊ आणि कापून घेऊ. ते ते अशीच आडवी अशी बारीक बारीक चिरायची. आणि इकडे कोथिंबीर आहे, कोथिंबीर घ्यायला लागेल, पण तर मी ह्या टमाटा कापून घेते.
अशी बारीक बारीक कापून घ्यायची मस्त.
आणि सगळं साहित्य असलं म्हणजे मग मस्त होत आहे ना कालवण.
हा मग सगळंच लागत आता वा.
टमाटा कशी आहेत आता?
आज होते 20 रुपयाचे अर्धा किलो.
म्हणजे आता सस्ती झाल्यात काय?
आता थोडा भाजीपाला म्हणजे असा कमी झालाय. कांदा कसं 70-80 रुपये किलो होता, आता 50 रुपयेचं 2 किलो होतं.
मित्रांनो, भाजीपाला सुद्धा सर्वसामान्य माणसाला घ्यायला परवडत नव्हता, पण मग आता कसं आहे, घ्यायच लागत आहे ना. आता पहिल्यासारखा डाळी दुळी काही पिकत नाही का नाही?
आता ते उगाच शेतकऱ्यांचा जास्त भाजीपाला राहते सगळ्यांचा, म्हणून आता इकडून पुढं महागच व्हायला लागेल.
आता एवढं साहित्य असलं मस्त बोंबलाचा कालवण होईल. पक्का लय दिसाना म्हणजे मग तलापच आली होती ना. एक दिवस आपल्या मित्रांनी सांगितलं का रेसिपी दाखवा मटणाची, ती बनवायची का एक दिवस?
हा मग आणायचं ना एक दिवस.
हा, मटण नाही करू आपण मस्तपैकी. तर चला मित्रांनो, तर कांदा घेतलाय कापून, तिकडे टमाट कापायचं काम चालू आहे आणि इकडे कोथिंबीर आहे, कढीपत्ता नाही ना?
कढीपत्ता नाही ना आता, त्याचं देणं नाही ना.
मग तवर मी घेऊ का बोंबील काढून?
हा काढ.
आणि मित्रांनो, हे पहा आता हे बोंबील बाजारामधून आणलं ते आज रामदास आहे गेलते ना. केवढंच आणलं ते?
100 रुपयाचं.
100 रुपये का?
मोकार माग ते ह्या वयसान म्हणलो मोकारच माग पारा.
मग आता काय चालूच आहे आता, महागाईचा काळ आहे नाही का? आता आपल्याला खायला लागत आहे. तीनच घालतो हा.
हा मग बदल ना खपले पाहिजे.
तीन कुटकं घालतो मग तिकडे आहे टमाटा आहे नाही का?
हा.
तर मित्रांनो, आता हे बोंबील आहेत ना, अशी डोकी घेतो खुडून अशी होती महाजारला डोकी आहेत ना, महाजारला घालायचं.
हा 100 रुपयाचं पहा ना किती आलं ते. जर तशी जास्त माणसं असली तर दोनच दोनच कालवण होते.
असू दे आता, महाग आहे सगळा, काय नाही आता आपल्याला खायच लागत आहे. सगळाच महाग आहे नाही का आता, महागायचा जमाना आहे. ह्या बोंबीत ह्या डोकी ठेवतो हा अशी.
हा ना. हा ते मांजर येते तिला रोज द्या, म्हणजे उंदरांचा कसं आहे.
तर मित्रांनो, आता जरा साफ करून घेऊ आपण नाही का. याची शेपटा बिपटा अशी म्हणजे ह्या शेपटी काही ह्या खुडून टाकू आपण आणि असं कुटकं करून घेऊ तिथं मग.
मला काय माहित नाही कसं राहते ते, आता मी कधी गेल नाही. बरं आहेत का?
नाही बरं, आता मी नव्हतं तुझी काय करणार आहे नाही का.
हा.
नाही तो कुटकं करून असं हे मोडतच करते मग त्याला काही इळ्यांना कापायची काही गरज नाही राहत. तर मित्रांनो, आज आपण बोंबलाचा मस्तपैकी रसा बनवणार आहेत. रसा थोडाच करू, एकट्याच्या वाट्याचा. पूर्ण असं साफ करून गेला होता मित्रांनो. पा इथं हे राहत आहे ना, ते बुजून घेतो मग. नाही ह्या जात आहे पण मग बुजून काही चटणीला घेतात ना, चटणी नाही करायची आपल्याला. हे काम आहे ना मित्रांनो, मीच करणार आहे धुवायचं काम, कारण मग रामला यायला नाही मग हात मापायला, कारण ती माळकरी ना मग तिला जेवायला लागत आहे, मग ते हाताचा वास जात नाही मित्रांनो जेवायचा ना आता.
बस झालं. नाही, अजून एक घेतो हा.
हा, मुले दिसा ना.
नाही दिसणार आता ध्यान आलं, अजून एक घेतो.
खायचे म्हणजे मग.
किती खपलं नाही खपलं तर मग राहिला शिळा कारण तर खाईल सकाळी जरासा.
कारण आता वयसान म्हणजे माणूस सारखं सारखं करीत नाही.
बाजार एवढं पाच सहा कुठलं रामाय खात नाही, रामाला खाला असतं मस्त काम झालं असतं. मित्रांनो आमच्या घरात कोणीच खात नाही, रामदासही खात नाही आणि त्याची आई माळकरी ना, त्या रामदासही माळकरी होता पण जरा आजारी झालता ना, मग डॉक्टरांनी त्याला माळ काढायला सांगितली. ठेवतो पॅक, कारण मांजरापासून यायला जपून ठेवायला आता मित्रांनो, मांजराचा जर वास लागला ना त्या कुठूनही पळून येतात लगेच.
डब्यात घालून ठेवायचं चांगलं.
डब्यात घालून ठेवतो चांगलं. चला मित्रांनो आता हे स्वच्छ मस्तपैकी धुवून आणतो.
तर आपल्याला ह्या बोंबलांचा कालवण करायची, त्याच्यासाठी कांदा घेतलाय, इकडं कोथिंबीर आहे आणि टमाटा आणि 2-3 बोंबील आहेत ना मस्त धुवून आणि कुटकं करून घेतलं ते. तर चला आता मी याच्यात आहे ना थोडंसं तेल टाकलंय आणि मग त्याच्यात कांदा टाकायचे आता. आणि हे इकडं आपलं बाकीचं मसाले, ती मिरची पावडर आहे आणि हे मिक्स मसाले आहेत सगळं. आता तेल मस्त तापलंय, ते कांदा टाकून घेते मी. हा कांदा आहे ना मस्त पैकी असा तेलात मस्त परतून घ्यायचा, थोडा लाल होईल असा, म्हणजे कांद्याची मस्त चव येते कालवणाला. तर कांदा आपला मस्तपैकी परतलाय. आता आपण याच्यात आहे ना ह्या मिरची पावडर आणि मसाला टाकून घेऊ. तर याच्यात आहे ना हळद आहे, तर थोडीशी हळद टाकून घेऊ. आणि हा कांदा लसूण मसाला, याच्यात 4 प्रकारचे मसाले ते सगळं मिक्स करेल ते. हा थोडासा मसाला आणि मिरची पावडर आहे. तिखट करायचे का?
हा तिकडं जरा झणझणीत नाही का,
हा, तुम्हाला जसं तुम्हाला तिखट आवडत आहे म्हणे.
मीठ राहिलं बरं का
हा, मीठ नाही तर टाकते ना.
मित्रांनो, मीठ टाकणार आहे आपण नंतर टाकणार आहे बरं का, कारण मागच्या एक रेसिपीला बरेच मित्र म्हणून मीठ टाकीत का नाही, तर मित्रांनो मिठाशिवाय कोणत्याच रेसिपीला चव नाही, नाही का, तर मीठही टाकणारच आपण, काय काळजी नसावी.
त्या मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा तेलात आणि कांद्यात मस्त.
याला मस्त मस्त अशी ग्रेव्ही झाली पाहिजे.
आणि आता याच्यात ना टमाटा टाकायचं,
टमाटा लई मोठा का आपल्या, थोडीशी बारीक पण जा असो नाही का, काय नाही एवढा.
तशीच होत ती बारीक बरोबर.
हा बारीक होतं.
चांगला असा परतून घ्यायचा ह्या पण. आणि मग त्याच्यात हे बोंबील टाकायचं दोन तीन.
हा बोंबीला तळून घ्यायचं ना,
हा, मग सगळं तळून घ्यायचं म्हणजे मग चांगलं होतं ते. आणि आपली कोथिंबीर आहे का नाही, ही नंतर टाकणार आहे आपण. थोडासा शिजला का मग टाकू आपण, वरून फिरवून घ्यायची.
वरून फिरवून घ्यायची. चला मित्रांनो पहा मस्त आपला आता झणझणीत असा बोंबलाचा कालवण होणार आहे. मीठ घे टाकून.
हा, मग ते पण.
ते मीठ टाकू थोडंसं.
हा मोठा मीठ. चुलीवरचा आपला आजचा बोंबलाचा झणझणीत रस्सा. आणि मागच्या वेळेस मित्रांनो मग दाखवला होता नाही का बोंबलाचा कालवण. पण मित्रांनो ह्या बोंबलाचा कालवण म्हणलं ना ह्या गारठीच्या दिवसाला म्हणजे हिवाळ्याचा एकदम मस्त शरीरासाठी बोंबील हाडासाठी एकदम चांगलं राहतं. पाणी ओतून घेतलाय, आपल्याला जसा पाहिजे तसा रसा पाहिजे नाही का.
आता यांना शिजाय काय लय पाणी लागत नाही बोंबलाला.
त्याला काय एक उकळी आली का चालेल नाही वाटेल फक्त एक त्याच्या वाटेल
आणि आता 5-10 मिनिटं झाकून ठेवलं का शिजलं बोंबील.
मस्त आज आपला हा रसा बोंबलांचा बऱ्याच दिवसांना. तर मित्रांनो आता 9-10 मिनिटात आपला बोंबलाचा कालवण शिजल. आता बोंबलाचा कालवण घालताना पहिलं ना तर मित्रांनो भूक आणखीन वाढली, मस्त झणझणीत आज बऱ्याच दिवसांना बोंबलाचा कालवण खातोय. तोपर्यंत आपण आता 9-10 मिनिटं थोडी वाट पाहू. आणि जर्किन घातला मित्रांनो, थोडीशी गावाकडं थंडी वाढली, म्हणजे पहिली जाम थंडी होती पण आता या 2-3 दिवस झाले ना वातावरण थोडा खराब झाला आहे, ढगाळ, त्याच्यामुळे थोडी थंडी कमी पडली, पण आहेच थोडी थोडी ना. चला एक 10-15 मिनिटात आपल्या जेवायला पंगत बसलच, तोपर्यंत कालवण शिजत आहे.
तर आपला कालवण आता मस्तपैकी शिजलाय, मापात रसा झालाय थोडाच. ही आपण कोथिंबीर ठेवली होती ती आता आपण याच्यात टाकून देणार आहे आणि लगेच आपण हे कालवण उतरून ठेवणार आहे. अशी पांगून घ्यायची.
मस्त झाला असेल आहे ना,
दिसतंय भारी. आता खालीच तुम्हाला कळत.
हा आणि खरं काही नाही का.
हा
चला आता मित्रांनो मस्तपैकी आता जेवायला बसू आपण.
आता उतरून ठेवते.
हा ठेवू ना आता. चला मित्रांनो आता आमची पंगत बसले जेवायला. रामदास मी इकडे बसले आणि रामदास आई बसले तिकडं. तिकडं आधी ते आहे ना, आणि रामदास नाही बोंबलाचा कालवण खात, त्याला मेथीची भाजी जर हात धुवून घे. तर आता घ्या हात धुवून चांगलं धुवू का मस्त. मित्रांनो जरा हात धुवून घेतो नाही का. तुम्हाला खायची मेथीची भाजी आहे काय?
हा
तर रामदासांची मेथीची भाजी मित्रांनो. आता मला आहे मग ते खात नाही ते शाकाहारी तसा रामदास मारत नाही, पण तो फक्त अंडा भुर्जी, अंडा आमलेट अंड्याचा हे खातोय तो, मटणाचा रसा रसा खातोय तो, नाही या बोंबलाचा कालवण नाही खातो. जा तुला
रामा पाहतो घेऊन थोडा.
जा हे का तुला बोंबलाचा कालवण.
तर मित्रांनो, चला आता मस्तपैकी हे पहा झणझणीत असा बोंबलाचा रस्सा आणि तांदळाची भाकर. भात आहे पण आधी मला सराव आहे आणि ती भाकरच खायची. हो, आणि खराट कसं काय भानगड आहे मित्रांनो. एकदम मापात झाला आहे आणि नाही खराट आहे, एकदम मापात आहे मित्रांनो. तर चला, संध्याकाळची वेळ आहे, आमची पंगत बसली जेवाय. या मित्रांनो जेवण करायला. तर मित्रांनो, कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.